हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. काही दिवसांपूर्वी म्हणजे श्रावण महिना लागायच्या ना एक दोन दिवस अगोदर माझ्या ज्या चुलत जाऊबाई आहेत, म्हणजे मावस चुलत जाऊबाई आहेत, तर त्यांची बारावी होती. त्यांना दु दुसरी छान अशी गोंडस राजकन्या झालेली आहे पुन्हा एकदा. तर त्याच्यामुळे आम्ही तिच्या बारावीच्या पूजेसाठी गेलो होतो. तर म्हटलं की चला आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत बारावीची एकदम डिटेलमध्ये जी काही पूजा असते, मांडणी असते, ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण दोन वर्षांपूर्वी माझं जेव्हा सेकंड डिलिव्हरी झाली माझ्या मुलाच्या वेळेला, अगस्त्याच्या वेळेला, त्यावेळेला बारावीचा व्हिडिओ मी बनवला होता, पाचवीचा व्हिडिओसुद्धा बनवला होता. दोन्ही व्हिडिओजला तुमचा एवढा भरभरून प्रतिसाद मिळाला. जवळजवळ सोळा हजाराच्या पेक्षा जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओजला आहे.
सानवीताई बघेल, सानवीताई बघती तुला. चढ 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 पटकन, चढ चढ पटकन, चढ ना पटकन, चढ चढ.
आजकाल काय होतं ना की एकत्र कुटुंब पद्धती हळूहळू कमी होत गेलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला मोठं घरामध्ये असं सांगणारं कुणीच नाही आहे की ह्या पूजा कशा केल्या जातात, काय केल्या जातात. त्याच्यामुळे आपण कुठेतरी अशा व्हिडिओजचा आधार घेतो आणि त्याद्वारे समजण्याचा प्रयत्न करतो की ह्या पूजा कशा प्रकारे केल्या जातात. तर त्याच्यामुळे मी माझ्या बारावीचा जो माझ्या मु मुलाच्या बारावीचा जो व्हिडिओ टाकला होता ना, तो तुम्हाला सर्वांना प्रचंड आवडला आणि त्यातून स बऱ्याच जणींना खूप चांगली माहिती मिळाली, बऱ्याच जणींचे चांगले चांगले कमेंट आलेले आहेत. तर म्हणलं की चला आता अनिशा मी पुन्हा एकदा जाऊबाईच्या बारावीला चाललेली आहे, तर ती जी पूजा मांडणी आहे ना ती आज तुमच्याशी डिटेलमध्ये शेअर करूयात. कारण माझ्या ज्या बारावी म्हणजे माझ्या बाळाची जी बारावीची जी पूजा होती ना ती त्याचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली पूजा मांडणी झाल्यावर मी जेव्हा पाया पडायला गेले होते ना तेव्हा मी त्याची त्याचा व्हिडिओ बनवला होता. तर त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप कशी ती पूजा मांडायची हे त्याच्यामध्ये आलेलं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता बघा आणि बाकीचे सुद्धा छोटे मोठे जे रीतिरिवाज आहेत ना ते मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. तर सर्वात प्रथम बारावी कधी करायची? तर बारावीची पूजा ही बाळाच्या जन्मानंतर एक्झॅक्टली जो बारावा दिवस येतो त्या दिवशी बारावीची पूजा केली जाते. काही जण ह्याच दिवशी बारसंसुद्धा बाळाचं के करतात, पाळण्यात घालतात, बाळाचे कान फुकतात. पण आमच्याकडे ते प्रत्येकाच्या चॉईसवर अवलंबून आहे. तर त्याच्यामुळे ज्या दिवशी बारावी आहे त्या दिवशी दुपारी बरोबर बारा वाजता ही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. तर आता बायका किती बोलवायच्या आपण किंवा सुवासनी किती बोलवायची ह्या पूजेला, तर असा त्याचा काहीही नियम नाही आहे. जेवढे तुमचे पाहुणे मंडळी आहेत, जेवढ्या काही तुम्हाला बायका अवेलेबल होणार आहे या पूजेसाठी तेवढ्या तुम्ही बोलवू शकता. त्याच्यानंतर दुपारी बारा वाजता बरोबर एक्झॅक्टली सगळ्यांनी आपल्या घराजवळ खाली जायचं आहे.
बिल्डिंगमध्ये राहत असाल तर खाली जा, किंवा तुमचं जसं बैठे घर असेल तर दारासमोर, अंगणात, कुठेही फक्त जागा स्वच्छ पाहिजे आपल्याला. किंवा तुम्ही आहे ना ती जागा शेणाने सुद्धा आदल्या दिवशी सारवून ठेवू शकता, म्हणजे ती छान अशी वाळते आणि दुसऱ्या दिवशी तिथे तुम्ही चांगली अशी पूजा मांडू शकता. तर इथे जस्ट आम्ही पाण्याचा शिंतोडा वगैरे मारून घेतलेला आहे, थोडंसं झाडून घेतलेलं आहे वरच्यावर आणि जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. जी विड्याची पानं आहेत ती बारा मांडून घ्यायची आहे याच्यावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारा छोटी दगडं आपल्याला घ्यायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ती ह्या बारा पा विड्यांच्या पाण्यावर मांडायची आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि खारीक खोबरं जे आहे ते याच्यावर बारा मांडायचे आहेत. प्रत्येक पानावर एक एक खारीक खोबरं आपलं आलं पाहिजे, प्रत्येक पानावर एक एक दगड देखील आपल्या याच्यावर आला पाहिजे. आणि रेग्युलर जे आपण जशी पूजा करतो म्हणजे हार वाहणे, फुलं वाहणे, नारळ फोडणे, उदबत्त्या उदबत्त्या तिथे लावणे, त्याच्यानंतर दिवा वगैरे लावणे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे करून घ्यायच्या. त्याच्यानंतर एक्स्ट्राची जी इथं पानं तुम्ही खाली दिसत आहेत ती जी मांडलेली आहेत सात पानं, तर तिथे तुम्ही पुरणपोळीचे नैवेद्यसुद्धा तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता. तर आता पुरणपोळीसुद्धा तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे त्यावर पूर्णपणे अवलंबून आहे, कारण काही जणांच्या इथे बारावीला पुरणपोळीचा नैवेद्य कंपल्सरी असतो, तर काही जणांच्या इथं भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य चालतो. तर इथे बारा नैवेद्य परत परत एकदा आपल्याला बारा नैवेद्य इथे मांडायचे आहेत पुरणपोळीचे. आणि त्याचप्रमाणे जसं मी सांगितलं की खारीक खोबरं दगड वगैरे हे सग हे सुद्धा सगळे बारा बारा घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथे आपल्याला कणकेचे दिवेसुद्धा लावावे लागतात. तर हे मला वाटतं आपण पाच लावू शकतो, सात लावू शकतो. तर अशा पद्धतीने आपण कणकेचे दिवेसुद्धा इथं उजळवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने अशा प्रकारची बेसिक मांडणी इथं करायची आहे. आता ज्या आपण बायका गोळा करतो किंवा समजा तुम्ही सुद्धा कोणाच्या बारावीला जर जात असाल तर काय घेऊन जायचं आहे आपल्याला, तर ते तुमच्या इच्छेवर आहे पूर्णतः. आमच्याकडे अशी पद्धत आहे की बारावीला कोणाच्याही बारावीला जाताना खारीक, खोबरं, तांदूळ, रवा आणि साखर या पाच गोष्टी आणि तूप ह्या गोष्टी घेऊन जातात बाळंतीणबाईला, ज्याचं पूर्णतः बाळंतीणबाईला फायदा व्हावा, तिच्या आहारामध्ये या सगळ्या गोष्टी याव्या, म्हणजे रवा, साखर आणि तूप याचा शिरा बनवून खाऊ शकते बाळंतीणबाई. आणि त्याच्यानंतर खारीक खोबऱ्याचे जे चांगले डिंक वगैरे घालून लाडू असतात जे खूप महत्त्वाचे असतात बा बाळंतीणबाईसाठी, तिची जी काही झीज झालेली असते अंगाची भरून येण्यासाठी, दूध येण्यासाठी मेथ्या वगैरे घालून त्याचे लाडूसुद्धा केले जातात. तर तो जो शिधा आहे ना तो आपण बारावीला कोणाच्याही बारावीला जाताना आपण तो घेऊन जायचा असतो. तर इथे देखील तसंच आहे की आम्ही जाताना बा बारावीला तो शिधा वगैरे घेऊन गेलो होतो. आणि ज्यांना शिधा देणं पॉसिबल नाही आहे त्यांनी आपले थोडेसे कॅश पैसे दिले तरी चालतात किंवा एखादी चांदीची वस्तू त्या बाळाला नेली तरीसुद्धा चालू शकते. ज्याप्रमाणे आपली ऐपत आहे त्याप्रमाणे आपण बाळासाठी काहीही घेऊन जाऊ शकतो. साधं आंगडं टोपडंसुद्धा आपण त्याच्यासाठी घेऊन जाऊ शकतो.
आता याच्यामध्ये अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारावीच्या दिवसापर्यंत बाळाची जी नाळ असते ना ती सुद्धा पडते. तर या पूजेजवळ बाळाची नाळसुद्धा आपल्याला ठेवायची आहे, ती नाळसुद्धा पूजायची आहे. तर काही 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 लोकांमध्ये ती जी नाळ असते ती जमिनीमध्ये पुरून टाकण्याची प्रथा आहे आणि काही जणांमध्ये म्हणजे आमच्याकडे काय करतात, ती जी नाळ आहे ना ती कपाटामध्ये सेफ अशी स्टीलच्या डब्यामध्ये वगैरे घालून सेफली ठेवून देतात लॉकरमध्ये वगैरे. कारण असं म्हणतात, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की बाळाला काही पोटात झालं, काही आजार वगैरे झाले तर ती बाळाची जी नाळ असते ती उघडून ती बाळाला चाटवायची असते. पण आता हल्ली त्या सगळ्या गोष्टी कोणी करत नाही. आपल्याला डॉक्टर आणि मेडिकल सायन्स एवढं ॲडव्हान्स झालेलं आहे की आपण चांगलं आहे की आपण त्याला डॉक्टरकडे घेऊन जाणं. पण अशी प्रथा आहे, त्याच्यामुळे बाळाची नाळसुद्धा जपून ठेवली जाते आणि काही जणांमध्ये ह्या बारावीच्या दिवशी ती पुरली जाते. तर ही प्रथासुद्धा तुम्ही लक्षात ठेवा आणि इथे ती पूजा करायची आहे नाळीची. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ठिकाणी तर आता ही जी बारावीची पूजा आहे ना ही श्रावण महिन्याच्या जस्ट एक दोन दिवस अगोदर होती, आखाड महिना चालू होता. तर जस्ट आम्ही आमच्या भाऊजींची थट्टा मश्करी वगैरे इथं करत होतो की आम्हाला नॉनव्हेजचं जेवण पाहिजेल आहे. पण ॲक्च्युली आमच्याकडं कुठलेही चांगलं शुभकार्य असेल, पाचवी असो बारावी असो, त्यावेळेला असं नॉनव्हेज वगैरे काही केलं जात नाही. पण एक जस्ट चेष्टा मश्करी चालू होती.
थांब, इथं नाही, वरती गेल्यावर इथं पडते, खाली खाली पडल.
काप बकर.
आसऱ्याचा मान आहे.
सोन्याच्या बायको बारावी काप बकर. नाही, म्हणूनच इथं पुजले. बकर घेऊन ये बाबा.
काय म्हणते वहिनी?
बकर आणि बकर आम्ही बघ पुढं पूजा केली, आम्हाला काय सांगू नको. आखाडा
आपल्याला बकरी लागेल ना.
आम्हाला बकर इथनं पुढं ते पण होणार आहे आता पाचवीला आणि बारावीला, तर आम्ही येतो बाबा पूजा करायला.
हम्म. वरती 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 गेल्यावर काढते, वरती गेल्यावर काढते, ते पडून जाईल आपलं खाली. हा खाली पडून जाईल.
चिकट होईल सगळं हात तुझे.
हा हात चिकट होतात, वर गेल्यावर मग धुता येतील ना हात आपल्याला, है ना.
वर गेल्यावर का लोकडाचं वाटतं.
खाली उभं राहा, खाली उभं राहा. आता बाळ बाळ येणार आहे, आता बाळ येणार.
बेबी आलं तर.
बांधून आली.
हा
कानावर गेला. हवा नाही लागत.
बेबी आलं, बेबी.
ही पूजा संपूर्णपणे मांडून झाल्यानंतर आपण नारळ वगैरे फोडायचा आहे आणि जेवढ्या काही इथं बायका जमलेल्या आहेत त्यांनी सगळ्यांनी इथे हळदी कुंकू व्हायचं आहे, सगळ्यांनी पाया पडायचं आहे. आणि जे बाळ असतं आणि बाळाची आई असते या दोघांनी सुद्धा इथे बसून पाया पडायचं आहे. बाळाच्या आईने बाळाला मांडीवर घ्यायचं आहे, परत तिने सुद्धा हळदी कुंकू वगैरे वाहून व्यवस्थित असं पूजा करायची आहे. तिथे बाळाच्या आरोग्यासाठी देव देवाकडे प्रार्थना करायची आहे, या पूजेजवळ प्रार्थना करायची आहे. आणि नंतर जे काही खाली अंथरलेलं असेल ना, म्हणजे पोतं असेल किंवा एखादी गोधडी असेल, चटई असेल, त्यावर बाळाला एक दोन मिनिटासाठी इथे खाली ठेवायचं आहे या पूजेजवळ. तर तशी प्रथा आहे.
आणि सर्वात शेवटी तुम्ही सगळ्यांना मिठाई वाटू शकता. आणि जेवढ्या काही बायका घरी जमलेल्या आहेत, पाहुणे रावळे जमलेले आहे, त्या सर्वांना गोडाधोडाचं जेवण खाऊ घालायचं आहे. शक्यतो पुरणपोळी केली जाते आमच्याकडे, त्याच्यामुळे पुरणपोळीचं सगळ्यांना जेवण केलं जातं. आणि त्याच्यानंतर ज्या काही बायका आलेल्या आहेत ना त्यांना मानाचा आहेर दिला जातो, मानाची साडी दिली जाते. आणि त्याच्यासोबत न चुकता थोड्याशा खारका म्हणजे पाच पाच खारीक खोबऱ्याचे तुकडेसुद्धा याच्यासोबत द्यायचे आहे. पाच नाही जमले तर निदान दोन दोन जरी तुम्ही दिले तरी चालतं. म्हणजे जे त्या बायका घेऊन आलेले असतात ना खारीक खोबरं, तेच थोडं थोडं रिटर्न त्यांना द्यायचं आहे. दोन खारका, दोन खो खोबऱ्याचे तुकडे असे त्या साडीबरोबर आपल्याला द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आलेल्या सगळ्या बायकांचा सुद्धा आदर सत्कार करायचा आहे, त्यांची ओटी भरायची आहे आणि त्यांना गोडाधोडाचं जेवण घालून सगळ्यांना आनंदाने निरोप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने छान अशी बारावीची पूजा आपण करायची आहे. तुमच्या घरात बाळाचं आगमन झालेलं असेल आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. आणि आशा करते की माझा हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला तुमच्या बाळाच्या बारावीसाठी खूप मदत मदत झाली असेल ह्या व्हिडिओची, अशी आशा करते. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या बाळाची जी पाचवी आणि बारावी झाली ना त्याचे जे व्हिडिओ आहेत त्याचीसुद्धा मी लिंक देते, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आणि हो, जाता जाता अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे ह्या बारावीच्या पूजेजवळ ज्या कुमारिका मुली असतात, छोट्या लहान मुली असतात, कुमारी मुली असतात, त्यांनी जायचं नसतं, त्यांनी ही पूजा बघायची पण नसते. म्हणजे बघितलं तर चालतं पण जायचं नसतं आणि त्यांना पाया वगैरे पडायला पण तिथे न्यायचं नसतं. तर हे जरूर लक्षात ठेवा. चला, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारी माहिती मिळाली असेल मिळाली असेल तर प्लीज या व्हिडिओला कमेंट करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते नक्की लिहा, मी त्याचे उत्तर देण्याचा जरूर प्रयत्न करेल.
अगं केक असलं तर कधी भेट तरी
आपल्याला जायचे
हा हा हा
टाइम बघू शकता, तीन वाजलेत बरोबर. सानवी यायच्या आत आम्ही घरी आलेलो आहे आणि मस्त चेंज वगैरे केला, आता फ्रेश झाले जरा. अगस्त्य पण पहिला अगस्त्यचे कपडे काढली, अगस्त्यने कपडे घालायला एवढा त्रास दिला आणि आले आले लगेच त्याचं चालू झालं, मामा कपडे काढ, टोचतायत. आता बघू शकता, जे बारावीला गेलो होतो ना त्यांनी जे साडी देतात, मानाची साडी देतात, तर इतकी छान साडी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आहे बघा, मरून कलरमध्ये, आणि अशी मस्त पेपर पेपर नेट आहे. तर अशी छान अशी साडी आम्हाला गिफ्ट दिलेली आहे.
तर आपला जो बारावीचा पहिला जो व्हिडिओ आहे अगस्त्यच्या वेळेचा, म्हणजे माझा जो माझ्या डिलिव्हरीच्या बारावीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला आणि तुम्ही अजून पण त्या व्हिडिओला खूप प्रेम देता, कारण बऱ्याच जणांना ह्या प्रथा वगैरे माहिती नाही आहेत. आणि आता अशा आपल्या व्हिडिओजच्या माध्यमातून का होईना आपण त्या प्रथा घरोघरी पोहोचवतोय. प्रत्येकाच्या एरियानुसार त्या प्रथा चेंज होतात, पण त्यातल्या आपण आपल्या घरातल्यांना मोठ्यांना विचारून थोड्याफार फॉलो करू शकतो. तर आजची सुद्धा माझ्या जाऊबाईंची जी बारावी आहे त्याचे सुद्धा डिटेल मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर तुम्हाला तुम्हाला त्याच व्हिडिओसारखे यासुद्धा व्हिडिओमधून खूप सारी माहिती मिळाली असेल अशी आशा करते. चला तर माझा व्हिडिओ इथंच संपवते आणि तुमच्या पण घरात जर येणाऱ्या बाळाची बारावी वगैरे असेल तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या घरात बाळ आले त्याच्याबद्दल तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. चला आता तुमच्या पण घराचं छान असं गोकुळ होऊ दे आणि आमच्या घराचं गोकुळ माझ्या या दोन मुलांमुळे झालेलेच आहे. <laughs> चला तर मग आपल्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. व्हिडिओला सबस्क्राईब सॉरी चॅनलला सबस्क्राईब करायला करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला आता आपल्याला ताईला आणायला जायचं आहे. ओके, सांगा अंकल आंटीना ताईला येणं आणायला जायचं, ताईला आणायला. आणि अंकल आंटी विचारतात तू कपडे का नाही घालत न्यू न्यू, सांग काय होतं नवीन कपडे घातल्यावर? हो रडतो का? रडतो का? रडतो नवीन कपडे घातल्यावर सांग का रडतो? काय होतं तुला नवीन कपडे घातल्यावर? टोचतो होय, नवीन कपडे टोचतात तुला. <laughs> नवीन कपडे टोचतात. <laughs> अवघड आहे अवघड.